रायगड जिल्हा परिषदेच्या कार्यकुशल अध्यक्षा माननीय आदितीताई सुनील तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नोमान नजे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आता टीका करायची कोणावर हा प्रश्न आहे, कारण आज टीका करायची आणि उद्या तेच शिवसेनेत नाही तर भाजपमध्ये दिसायचे. आता शरद पवार यांच्यावर टीका करायची की नाही हे कळत नाही, त्यांना तेवढं भाजपमध्ये घेऊ नका अशी मिश्किल टिप्पणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
बरं, टीका करायची मी अजून कोणावर टीका करत नाही, कारण मला पंचायत अशी झाली की कोणावर टीका करायला गेलो तर उद्या नेमकं शिवसेनेत नाही तर भाजपात.
शिवसेना भाजप युतीचा पहिला एकत्र पदाधिकारी मेळावा अमरावतीत पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी शिवसेना भाजप युती हा फेविकॉलचा जोड आहे, तुटणार नाही असं म्हटलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भाषण केलं. उद्धव ठाकरे आपल्या भाषणात मुंबई पूल दुर्घटनेचा उल्लेख करतील अशी आशा होती, मात्र त्यांनी सर्व भाषण राजकारणावर केंद्रित केलं. पंधरा वीस दिवस झाले काय बोलायचं कळत नव्हतं. शिवसेना भाजपकडून उघड तलवारी काढल्या होत्या. काही गोष्टी झाल्या त्या सगळ्या विसरा आणि आता खऱ्या तलवारी काढून मैदानात उतरा असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुजय विखे पाटील यांच्या भाजप प्रवेशावरून मुख्यमंत्र्यांना चिमटा काढत शरद पवार यांना भाजपत घेऊ नका अशी विनंती केली.
बरं, टीका करायची मी अजून कोणावर टीका करत नाही, कारण मला पंचायत अशी झालेली की कोणावर टीका करायला गेलो तर उद्या नेमकं शिवसेनेत नाही तर भाजपात. वडील एक बोलतात, पोरगा दुसरं बोलतोय, पोरगा एक बोलतोय, वडील तिसरं करतायत, मग टीका करू कोणावर? आता तीच पंचायत झाली आहे. म्हणजे पवारांवरती टीका करायची अजून करायची की नाही माहित नाही, फक्त त्यांना भाजपात घेऊ नका. नाही नाहीतर होतंय काय माहिती ना, निवडणुकीत गंमत येत नाही हो. तुम्ही जर का नुसती चांगली कामं सांगितली, लोक म्हणते हे काय नुसती झालेली कामं सांगते तू, अरे बोल ना कोणावर टीका कर, कोणाला तरी घाल दोन शिव्या. आणि म्हणून थोडी तरी लोक समोर ठेवा, थोडी तरी लोक समोर ठेवा, नाही सगळेच आपल्या पक्षामध्ये बोलायचं कोणावर.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.